खूप माणसं असे म्हणतात, बरं झालं आम्हाला इथं तुम्ही सुरू केलं आहे.
हं,
रेल्वे स्टेशनचे कामगार पण इथंच येतात नाश्त्याला, परत आजूबाजूचे म्हणजे गावाकडचे पण इथं येतात.
हं,
मी 2, 3, 2.5 वर्ष तरी जॉब केला. नंतर मग थोडंफार घरातलं मोटिवेशन सगळ्यांनी दिलं आणि मग हळूहळू सुरुवात जॉब करता करता ह्याचं मी सुरुवात केली.
हं,
आणि किती पण आपण जॉब केला, किती काय झालं तरी, किती त्यामध्ये काम जीव ओतून काम केलं तरी ते तेवढं मिनिमम तेवढंच भेटणार.
हं,
आणि आपल्या इथं कसं बिझनेसमध्ये आपण जीव करून किती पण काम केलं तरी आता आपलं आपलं असतं. आणि नाही, भीती नाही वाटत मला, कम्फर्टेबल.
हं.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, Rushikesh Shinde Vlogs या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
मला तुमच्या या व्यवसायाबद्दल माहिती द्या ना, की काय हा व्यवसाय आहे?
नक्की. सध्याला साऊथ इंडियन सुरू केलेलं आहे थोडंफार.
हां.
आणि आपल्याकडे इडली, मेदूवडा, उडीदवडा, पोहे असं. नंतर मग परत अजून त्याच्यामध्ये वाढवणार आहे मी. अजून जसं प्रोग्रेस होईल तसं तसं अजून वाढवणार.
याची सुरुवात कशा प्रकारे झाली?
याची सुरुवात म्हटलं तर माझं थिंकिंग होतं पहिल्यापासून, म्हणजे एक 1.5 वर्ष झालं की आपला स्वतःचाव्यवसाय आपण सुरू करायला पाहिजे.
हं, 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 हं,
किती दिवस जॉब करायचा असं.
हं,
तरी मी 2, 3, 2.5 वर्ष तरी जॉब केला. नंतर मग थोडंफार घरातलं मोटिवेशन सगळ्यांनी दिलं आणि मग हळूहळू सुरुवात जॉब करता करता ह्याचं मी सुरुवात केली, असं केलं.
हां, हं, हं.
आणि नंतर मग म्हणजे थोडंफार सामान घेऊन घेऊन सुरुवात केली मी.
जॉब किती वर्ष केला साधारण?
2-2.5 वर्ष तरी केला मी.
त्यामध्ये साधारण पगार किती मिळाला तुम्हाला?
पगार सध्याला सुरुवातीला तर खूपच कमी होता, म्हणजे 4-4 हजार तर पकडा तुम्ही.
हं.
आणि नंतर नंतर म्हणजे वेळी सोडायच्या टायमिंगला जसं अनुभव वगैरे, एक्सपिरियन्स वगैरे सांगून मग तसं म्हटलं तर मला 8,000 पर्यंत भेटत होता.
मग तो पगार सोडून तुम्ही व्यवसाय करायचं का ठरवलं? कारण की तिथे आपल्याला जेमतेम म्हणजे आपण सर्व्हायव्ह होऊ शकतो त्या पगारामध्ये, पण तुम्ही व्यवसाय करायचा का?
नाही, ते कसं म्हणजे आता आपलं ते म्हणजे स्वतःच असतं ना. आणि किती पण आपण जॉब केला, किती काय झालं तरी, किती त्यामध्ये काम जीव ओतून काम केलं तरी ते तेवढं मिनिमम तेवढंच भेटणार.
हं,
आणि आपल्या इथं मध्ये कसं बिझनेसमध्ये आपण जीव सोडून किती पण काम केलं तरी आता आपलं आपण असतं.
हं,
आणि ते कसं टायमिंगमध्ये पण असतं.
हं,
आपण या टायमिंगला जायला पाहिजे, त्या टायमिंगला गेलं पाहिजे.
हं,
आपल्या ह्याच्यात बिझनेसमध्ये आपलं थोडं माइंड पण वेगळं, दृष्टिकोन पण वेगळा, माणसाशी संपर्क वेगळा येतो, पूर्ण तसं गोष्टी होतात.
हं, हं.
त्यामुळे मग ते बिझनेसकडे गेले.
मग तुम्ही सुरुवात ज्यावेळेस केली त्यावेळेस साधारणतः भांडवल किती लागलं तुम्हाला?
त्यावेळी तसं म्हणलं तर 50-60 हजारापर्यंत गेले, काय जास्त नाही.
हं,
तसं म्हणजे सुरू करायला हे सध्याला सुरू करायला म्हणलं तर मला पूर्ण हे तयार करायला 50,000 गेले आणि थोडंफार हे 10-15 हजारापर्यंत गेले हे.
हं, हं. ते ॲक्चुअल लोकेशन काय आहे सांगा?
ते railway station, Koregaon railway station जवळ आहे, आपल्या बाजार पेट्रोल पंपाच्या समोर.
हं. मग हे लोकेशन ठरवण्याचा काय विचार होता की इथेच आपण करावं?
हां, म्हणजे इथं काय रेल्वे स्टेशन जवळ आहे आपल्या इथं.
हं, हं,
आणि मेन म्हणजे इकडं ह्या साईडला, आउट साईडला काहीच नाही तसं म्हणलं तर खाण्यासाठी. खूप माणसं असे म्हणतात, बरं झालं आम्हाला इथं तुम्ही सुरू केलंय.
हं,
रेल्वे स्टेशनचे कामगार पण इथंच येतात नाश्त्याला.
हं,
परत आजूबाजूचे म्हणजे गावाकडचे पण इथं येतात.
हं,
काही काही लोक आता एवढं हे झालंय सगळ्यांना, म्हणजे ते तोंडामध्ये एवढी चव भेटते की ते लोक गावातून पण इकडे येतात खायला, असं झालेलं आहे. आणि एकदा सवय झाली आहे तर काय काय रेग्युलर पण कस्टमर झालेत माझे. असे रेल्वेचे माणसं म्हणजे रेल्वेचे लोक पण असे कंटिन्यू 50 म्हटलं तरी 50 रुपयाची इडली म्हटलं तरी काय काय मला ऑर्डर पण भेटले.
हं,
10-15 प्लेट किंवा 20-30 प्लेट असं पण भेटलेत मला ऑर्डर. आज आत्तापर्यंत 7-8 महिन्यामध्ये म्हणजे 2-3 ऑर्डर भेटल्यात मला.
हं, हं. आपण काय काय बनवता साधारण?
साधारणपणे मी इडली, वडा वडा मी मला वाटतं 1 मंथ झालं सुरू केलेलं आहे.
हं,
पहिले फक्त इडली आणि पोहेच होते.
हं. मग हे घरूनच करून तयार?
घरून घरून करून आणते मी. सकाळी 4 वाजता उठते.
हं.
4 वाजता उठल्यापासून माझं सगळं सुरुवात असते.
म्हणजे दररोज 4 वाजता उठायचं, मग कंटाळा वगैरे येत नाही?
ना, उठते उठते.
हं,
नाही कंटाळा वगैरे. आता आपलं स्वतःच म्हटल्यावर आपल्याला स्वतःला पुढं जायचं म्हटल्यावर काहीतरी करायलाच पाहिजे, असं आहे ना.
हं. बरोबर. आता मला सांगा की एकूण दिवसभर किती वेळ स्टॉल चालू असतो?
माझा 1 वाजेपर्यंत तरी असतो.
1 वाजेपर्यंत चालू.
1-2 वाजेपर्यंत असतो. म्हणजे माझं कसं मी तयार करते, तेवढ्या इडल्या आहेत ना तेवढ्या संपल्या तरी.
सुरुवात कितीपासून करता तुम्ही?
सुरुवात म्हटलं तरी 8 वाजल्यापासून सकाळी होते.
मग काय आनंद वाटतो का हे व्यवसायामध्ये?
हो मग <laughs> खूप छान. म्हणजे एक चेहऱ्यावर असं म्हणजे किती काय झालं तर दुसऱ्याचं म्हणजे असं हे होतं ना. आणि एक स्वतःच म्हटलं तर एक समाधान असतं ना एक प्रकार.
असं असतं.
आता तुम्ही सगळं करताय, घरच्यांना वगैरे पटतं का? म्हणजे तुम्ही आता तुम्ही बघताय की लोक वगैरे इथून फिरतात, चार लोक आपल्याकडे बघतात, तुम्हाला अशी रोडच्या कडेला उभं राहिल्यानंतर अशी भीती वगैरे वाटत नाही?
हो. नाही. हो. नाही, म्हणजे कसं माहितीये, मला पहिले दोन्ही ठिकाणी मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे माणसांच्या बघण्याचा दृष्टिकोन कोण कसं काय ते थोडंसं समजतं आपल्याला एवढं फार.
हं,
आणि नंतर मग समजल्यानंतर मग त्या पद्धतीनं मी वागते. म्हणजे असं हे नाही की ज्याच्या त्याला प्रमाणे राहायचं.
हं, हं, हं,
आणि नाही, भीती नाही वाटत मला, कम्फर्टेबल.
हं.
<laughs>
आता किती दिवस झाले तुम्हाला व्यवसाय सुरू करून?
आता 7-8 महिने झाले, म्हणजे एप्रिलमध्ये वर्ष होईल मला.
हं.
असं.
म्हणजे तुमच्या पहिल्या दिवसाचा अनुभव काय होता?
अनुभव म्हटलं तर खूप असं म्हणजे थोडंफार दडपण होतंच, की कसं स्वतःच आपण सुरुवात करायचं म्हटलं तर कसं म्हणजे कसं बोलायचं किंवा काय कसं सांगायचं, जरासं दडपण होतं.
हं, हं,
नंतर नंतर मग कसं लोकं पण आपल्याला प्रोत्साहन द्यायला, म्हणजे असं थोडंफार हां, कसं आहे, काय आहे, आवडली चव वगैरे, मग तसं बोलल्यानंतर मग आपल्याला पण असं हे वाटतं ना, छान वाटतं.
हं, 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 हं,
आणि घरातलं तर मोटिवेशन होतंच मला, त्याच्यामुळं काय नाही. घरातले पण थांबायचे माझ्याजवळ, पहिले पहिले नवीन असताना म्हणजे थांबायचे जवळ, तिला जोपर्यंत काय कम्फर्टेबल होत नाही तोपर्यंत.
हं, हं, हं.
आणि नंतर मग एकदा सवय झाली, मग काय नाही. आणि आजूबाजूचे जराशी ओळखीचे असल्यामुळं मग ते पण नाही ताई छान होतं किंवा काय असं बोलायला सुरुवात. चहा नाही आपल्याकडे, इडली आहे. नाश्ता.
रिस्पॉन्स कसा होता पहिल्या दिवशीचा? म्हणजे कधीपासून माणसं यायला लागली?
पहिल्या दिवशीचा, हां, पहिल्या दिवसाचा बऱ्यापैकी होताच म्हणजे.
हां.
जरा म्हणजे 8-15 दिवस तरी म्हणजे माणसांना कळस तोपर्यंत, आणि एकदा चव बसली म्हणजे 8-15 दिवस तरी होतात इकडे तिकडे.
हं,
पण पूर्ण आपल्याला जर बिझनेस पूर्ण स्थायिक करायचं बोललं, म्हणजे आपल्याला पूर्ण हे करायचं बोललं तर पूर्ण 6 महिने तरी आपल्याला वाढण्यासाठी ही करावं लागणार. एकदम म्हणजे थांबावं लागणार.
हं,
म्हणजे लक्ष नाही दिलं पाहिजे की आपलं प्रॉफिट होतंय नाही होतंय, असं तर लक्ष नाही दिलं पाहिजे.
हं,
आपलं मेन म्हणजे स्थायिक राहणं, स्थिर राहणं हे इम्पॉर्टंट आहे.
हं,
करत राहायचं, करत राहिलं मग काय नाही टेन्शन असतं, पण ते थांबायचं नाही.
हं. हां.
हां.
आता याच्यामुळे तुमच्या आयुष्यात वगैरे काय-काय बदल झाले या 8 महिन्यात?
आयुष्य हां, खूप बदल झाले. म्हणजे माणसांना म्हणजे एक हे म्हणजे हा बाबा ह्यांनी सुरू केलं असं बोलून पण दाखवतात, हा बाबा काहीतरी केलं तू एवढ्या दिवसातनं काहीतरी केलं ते छान वाटतं. आणि तसं त्या लोकांनी बोललं तरी पण छान वाटतं. त्यामुळे अजून असं वाटतं की अजून पुढे काहीतरी केलं पाहिजे. आणि सांग म्हणजे असं बोलतात पण, हा मॅडम चालतंय का धंदा व्यवस्थित बिझनेस चालतोय का, आम्ही येणार आहे तुमच्याकडे खायला वगैरे असं बोलतात.
हां.
त्यामुळे आहे.
आता तुम्ही बघताय की महिला व्यवसायामध्ये पण उतरायला लागल्यात.
हो.
तर आता ज्या महिला व्यवसायामध्ये उतरत आहेत किंवा ज्यांना उतरायचे त्यांना तुमचा कशा प्रकारे सल्ला असेल? कारण की त्या व्यवसायामध्ये उतरायला भितात. जसं की तुम्ही रोडच्या कडेला उभं राहून संपूर्ण मॅनेज करताय, काय सांगाल त्यांना?
लेडीज लोकांना प्रोत्साहन करायचं म्हटलं तर घाबरून नाही चालणार. घाबरलं करायचं आपण, म्हणजे एक थिंकिंग ठेवलं ना. आता माझं पण तसंच होतं, माझ्या म्हणजे माइंडमध्ये पूर्ण तेच होतं, आपल्याला बिझनेस करायचा आहे, आपण सुरुवातच करायची. एकदा माइंडमध्ये ठेवलं ना की आपल्याला हे असं करायचंच आहे, आणि ज्यावेळी आपण सुरुवात करू, सुरुवात जरी केली ना तरी आपल्याला त्यातून बरोबर मार्ग भेटतो, बरोबर सगळ्या गोष्टी.
हं, हं,
आता मी खूप तसं म्हणल्यावर मला लोन भेटत नव्हतं, कारण की हे सगळं हे असल्यामुळं बसावं लागलं.
हं.
काय बोलतो, सॉरी. लोन न भेटता भेटता मला लोन भेटत नव्हतं, लोन भेटता भेटता मला लोन भेटलं, असं झालं. त्यातून पूर्ण म्हणजे मार्ग भेटत जातो. आपण जर प्रयत्न जर केले ना सगळ्या बाजूने की मार्ग पण असं, आणि मार्ग भेटला तर आपल्याला मग कशाचीच भीती नाही.
हां,
मग एकदा सुरुवात झाली ना, हा मग आपल्याला पूर्ण मग पॉझिटिव्हिटी वाढत जाते, असं होतं.
हां,
मग करायचं आणि मग आणि काय होतं, काय निगेटिव्ह पण माणसं असतात, काय पॉझिटिव्ह पण माणसं असतात. पण जास्त निगेटिव्ह वाल्यांकडे लक्ष नाही द्यायचं, पॉझिटिव्ह वाल्यांकडे लक्ष द्यायचं.
हां,
मग ते माणूस म्हणजे निगेटिव्ह वाल्यांकडे लक्ष द्यायचं नॉर्मली, की ते माणूस काय म्हणतोय, त्याचं थिंकिंग काय आहे, असं चिडून नाही जायचं किंवा असं गलटून नाही जायचं.
हं,
पूर्ण म्हणजे त्यांना पॉझिटिव्हमध्ये पण आणि म्हणजे निगेटिव्हमध्ये भेटलं ना तसं, तर आपल्यात अजून काय बदल होते ते बघायचं.
हं,
आता माझं पण तेच झाले, ते म्हणाले सांबारमध्ये असा प्रॉब्लेम आहे, तसा प्रॉब्लेम आहे, हां मग त्यांचं काहीतरी वाटलं असेल.
हां,
मग नंतर मग परत मी म्हणजे परत सगळं सुरुवात केली, म्हणजे आपल्यात काय चुकतंय काय नाही, मग हे परत सुरुवात केली.
हं. चालेल मित्रांनो, आपण बघितलं असा सुंदर असा हा व्यवसाय आहे त्यांचा. आपल्या दुकानाचं स्टॉलचं नाव काय?
Samrat Idli centre.
चालेल, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या वाटचालीस पण खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद.